1.5 दिवसाची माहेरवाशीण असणारी गौराई देवी, हिचा थाट अगदी खाशी. अहो, तिला देखील रंगीबिरंगी वस्त्र परिधान करून अलंकारांनी सजविलं जातं. गौराई देवीला निरोप देताना बहुतांश स्त्री वर्गाचा भरणा जास्त असतो. तिच्या विसर्जनाच्या वेळी तिला मानानं खुर्चीत बसवलं जातं. नंतर आमच्या स्त्रिया तिला डोक्यावर घेऊन वाजत गाजत हर्ष उल्हासानं समुद्र किनारी नेतात. तिथं तिची यथासांग पूजा केली जाते.
पुरे गोला शंकर मुल्लारी तुझे पुरे गोला.
12 वस्तीनो लेक माहेरा येते न काय काय मागणं मागते गो लेक माहेरा येते.
काय काय मागणं मागते गोलेक माहेरा येते.
गल्लन गंठन मागतय गो लेक माहेरा येते.
गल्लन गंठन मागते गोलेक माहेरा.